कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील कुडाळ झाराप तिठा येथे एक भीषण अपघात झाला. दुचाकी आणि कार यांच्यात झालेल्या धडकेत एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून अन्य दोघे गंभीर जखमी झालेत. जखमींना तातडीनं गोव्यातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याची माहिती मिळतेय. या घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थ संतप्त झाले. त्यांनी महामार्गावर सुमारे एक तास वाहतूक रोखून धरली. यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी संतप्त ग्रामस्थांना समजावून महामार्ग मोकळा केला. अपघातग्रस्त ठिकाणी नागरिकांचा मोठा जमाव उपस्थित होता. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. या अपघातामुळे महामार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
अरे, आता करा आणि करा. किती लोक आणतात ते बघूया ना.
ही काय पद्धत? काय याची लायकी आहे?
आता मेल्यानंतर तुम्ही आलात, त्याला त्याला अरे बोलताय.
माणसं मेल्यानंतर याची लायकी आहे?
आणि म- महिला तुमचा काही विषय नाही मॅडम, तुम्ही जावा.
तुम्ही जावा, तुम्ही जावा.
तुमचा विषय नाही, आम्हाला तुम्हाला बोलायचं नाही. तू तू अरे काय करतोस?
अरे बंद करा हायवे पूर्ण, तुम्ही बंद करा पहिला अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी.
आयलीगोल फिरतोस तिकडे तिकडे.
तुम्ही पहिला बंद करा.
आता हे ब्रिज, ह्याचा ब्रिज चालू आहे, बंद आहे?
तुम्ही पहिला बंद करायचा.
ब्रिज चालू आहे की बंद आहे?
तुम्ही पहिला अधिकाऱ्यांनी हायवे बंद करायचा. गुन्हे दाखल आहे.
ते हायवेचा ब्रिज चालू आहे, बंद आहे?
नाही, मी सांगतो ते ऐका, गुन्हे दाखल करायचे नाही.
कुठला ब्रिज आहे?
तुम्ही हायवे पहिला बंद करा. लोकांना मा- मारून टाकता. रोज रोज मारतात लोक.
आणि तेव्हा तुम्ही काय करताय? नंतर येताय तुम्ही.
काय करतात नंतर? गुन्हे दाखल करायला मॅडम तुम्ही फक्त होता त्या दिवशी आमचं आंदोलन केलं, गुन्हे दाखल केला.
आणि तू पोलीस कंप्लेंट केली, माझ्याशी गाठ आहे.
पुढे काय केलं? कुठचा खड्डा भर कुठचा कुठचा खड्डा भरला?
बघतो मी काय कसं फिरतोस ते बघतो.
कुठचा खड्डा भरलास तू?